तर आपल्यासोबत आहेत जे बैलगाडी क्षेत्रात त्यांनी खूप नाव केले आणि त्यांना एक ड्रायव्हर, सुप्रसिद्ध ड्रायव्हर आणि एक बैलगाडा मालक म्हणून ओळखलं जातं. तर नाना आपल्यासोबत आहेत. नाना, नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा, हा जो तुमचा प्रवास होता त्यामध्ये तुम्ही सुरुवात कधी केलेली या सगळ्याची?
ह्या प्रवासात लय लहानपणी मी सातवीतनं शाळा सोडल्यापासूनच केली होती. परिस्थिती त्यावेळेस म्हणजे नाजूक होती, पण आता या क्षेत्रात आपली ओळख ही सगळ्यात मोठी स्टेट आहे आपली. आता जायला तिथं ऑल महाराष्ट्रात कुठेही नाव निघते, ऑल इंडिया, त्यामुळे काय वाटत नाही, आनंद वाटतो.
तुमची सुरुवात कधीपासून झालेली की एखादं वासरू घेऊन तुम्ही सुरुवात केलेली घरी?
नाही नाही, असं पहिले घरचे बैल पळत होती, पण त्यावेळेस अशी बसून द्यायची नाही गाडीवर. मग आपल्या गावातले कोणाची बारकी कोंड दिसतील ती नेऊन शिकवायचं, असं करून सुरुवात झाली होती माझी. आणि त्यावेळेस सुरुवातीला राजापूरचं एक नंबर, हे राजापूरच्या गाडीवर एक नंबर केलं होतं. तिथनं माझी सुरुवात झाली.
आतापर्यंत कितव्या वर्षी, वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही सुरुवात केली?
आणि तसं ना त्याचे एक 16-17 वर्ष, 15-16 वर्षात केली सुरुवात. हो, 15-16 वर्षात केली.
ज्यावेळेस सुरुवात केलेली त्यावेळेस तुमची आवडती बैलजोडी कोणती होती?
पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेस एक नंबर केला तेव्हा राजापूरची होती तांबडा एक बैल. आणि त्याच्यानंतर परत दिस्कळची मारुती तांब्याची म्हणून गाडी पळत होती, त्या गाडीवर परत चांगली गाडी आणायला लागली ती. परत तिथनं जे रुटीन जे बसलं माझं, रुटीन बसतच गेलं. त्याच्यानंतर परत मुंबईला न्यायला लागले मला. मग मला तेव्हा जायचं कळत नव्हतं. मग स्वतः गौरव शेठ यायचं, मला घेऊन जायचं आणि त्यांनी मग मला नेऊन आणून सोडून त्यांनी मुंबईला त्यांची लई दिवस गाडीत आणले. गौरव गौरव भोईर.
ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही तुमचं शिक्षण किती झाले पहिले?
माझं शिक्षण आहे सातवी, पण मला काही लिहाय वाचा येत नाही. मग नुसताच असं शाळेत जाऊन बसायचो, त्याच्यामुळे काही लिहाय वाचा येत नाही.
म्हणजे शाळेत असतानाच तुम्ही कुठे मैदान वगैरे असेल तर जायचं तिकडे.
त्या नादात तिकडं जायचं. हे असं मैदान, समजा मैदान नसले तर त्यावेळेस बैल नांगर होतं. मग शाळेतनं काय करायचं, खिडकीतनं दप्तर टाकून द्यायचं आणि जिथं चुलतं आमचं होतं त्या तिकडं जायचं बैल नांगूर धराय. उन्हात गरज ऊन म्हणायचं नाही काय नाही, पण ती पहिल्यापासूनच बैलाचा छंद.
पहिल्यांदा जेव्हा गाडीवर बसला त्यावेळेस तुमचा अनुभव काय होता?
अनुभव सुरुवातीला मी आमच्या घरच्या गाडीवर बसलो होतो मैदानात, तर त्यावेळेस म्हणजे अनुभव नव्हता एवढा आपल्या. मग बसलो मी, गाडी गाडी पुढं बसली, एक दोन दीड दोन छकड्यानं घरची गाडी पळून बसली होती, म्हणजे आपल्याला दोरादुरीचा अंदाज नव्हता. मग त्याच्यानंतर मग परत म्हणली हे करा, मग खोंड अशी बारकी नेऊन मग ट्रेन झालो. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस गाडी आणली त्यावेळेस मैदानात एकच नंबर केला आणि ती बी बाहेर जाणाऱ्या बैलाने केला, एक नंबर केला होता. त्यावेळेस स्वस्तात किती वाटते, त्यावेळेस 2000 रुपये बक्षीस होतं. त्यावेळेस आम्हाला बक्षीस किती मिळालं, 100 रुपये बक्षीस मिळालं सुरुवातीस.
असं कुठलं मैदान झालंय ज्या दिवशी तुम्ही खूप बक्षीस घेऊन घरी गेलेला?
भरपूर मैदान झाले तसे. आता मला कातरकटाच्या अड्ड्यात 1,18,350 रुपये बक्षीस ऑनलाईन मिळालं. आणि बक्षीस भरपूर मिळतं मला.
विठ्ठल नानांचं ड्रायव्हिंग हे बाकीच्या ड्रायव्हरपेक्षा का वेगळं मानलं जातं आणि का कशा प्रकारे त्यांचं नाव झालं यामध्ये?
आता कसं आहे, ह्या क्षेत्रात कोणाला तोडून चालत नाही. हे क्षेत्र असं आहे की जेवढं एकामेकाला तुम्ही जवळ करता एवढं प्रेम माणसाचं वाढतं, आधारस्तंभ वाढतो माणसांचा. शेत जर तुम्ही ह्याला वाईट म्हणून बसला, त्याला वाईट म्हणून बसला तरी क्षेत्र नाही त्याचं. आणि ह्या क्षेत्रात जेवढी संयमशीलता आहे, शांतता, तेवढं ते त्या माणसाचा क्षेत्र आहे. वाद घालून काय उपयोगाचं नाही क्षेत्र. आता आता कसं लगेच वाद काय झाले की वाद लागतो, तसं पहिलं तसं नव्हतं. पहिलं एका गटात गाड्या पळायची, संघ चहा प्यायची, जेवायची. त्यावेळेस हाटीला बी अड्ड्यात तेवढी येत नव्हती, भाकरी बांधून घरी न्यायची. पण त्यावेळेस कशी करायची की पायरा करून एकामेकाला पुढची गाडी कशी मारायची ही प्लॅनिंग करायची. आता तसं नाही, आता वादावादीचा प्रसंग लगेच येतो. हो.
आता जे नियोजन होतं, मैदानाचं नियोजन असतं, तुम्हाला काय वाटतंय कशा प्रकारचं नियोजन केलं पाहिजे? एखाद्याला मैदान भरवायचं असेल तर त्यांना कसं नियोजन केलं पाहिजे?
मैदान आता कसं आहे, कमिटीची बी हे लागते, हे कराय परमिशन काढायला लागते सगळं. म्हणजे व्यवस्थित आता मैदानं चांगले चालले, उलट आता पहिल्यापेक्षा नियम चांगले चाललेत. पट्टी टाकली खाली, पण त्या पट्टीवर माझं म्हणणं आहे की त्या पट्टी तुम्ही टाकली, त्या पट्टीवर सुद्धा पाय ठेवायचाच नाही ना. त्या पट्टीवर जरी पाय हे असला पाय तरी नियमानं गाडीत बादच का तर तुम्ही ते आखले कशासाठी? मग त्याच्यावर काय जण पाय देतात, काय जण नाही देत. मग ती परत म्हणतो ना त्याचा पट्टी होता माझा मागवा होता. त्यापेक्षा सगळ्यालाच नियम सारखा, पट्टीवर पाय ठेवायचाच नाही. हे नियम असाच चालला पाहिजे कडक.
कोणते नियम असे वाटतायत की अजून चालू झाले पाहिजेत बैलगाडी क्षेत्रामध्ये?
आता हे वरणाची गाड्या खाली नेऊन झोपायचे खेळ चालले ते का नाही, शिबन झालं पाहिजे माझ्या हिशोबाने. कसं होतं, मैदान जरी तुमचं लवकर उरकत असलं तरी ती घाय म्हणजे कसं होतं, गडबडीत खाली न्यायची आणि त्याने बी गाडी वळाय टायमाला झोपायची. असलं नियम बंद बंद केलं पाहिजे. वरूनच गाड्या झोपून खाली गेल्या पाहिजेत. पहिले एक एक गट जाऊन बी फायनल 4 आणि 5 वाजता होत होता, पण त्यावेळेस बी गाड्या कमी जमून आता गाडी भरपूर जमती. पण तसं शिस्त केली तर होणार ती शिस्त.
जर एखाद्याला ड्रायव्हर व्हायचं असेल तर त्याने कशी सुरुवात करावी तुमच्या मते?
ड्रायव्हर व्हायचं असलं प्रामाणिकपणाने त्यांनी केलं पाहिजे. स्वतः जरी गाडी असली तरी मारायचा प्रयत्न केला पाहिजे, तर तो नावारूपात माणूस येणार व वरच्या ह्याला जाणार. का तर आपल्याला बोला येतं, महानंद देवाचा नंदी आहे, त्याला बोलता येत नाही. तर त्याला काय तुम्ही ओढून धरला नाही ओढून धरला तरी पाप केलं त्याच्यावर तरी ती त्याला काय सांगता येत नाही. त्यामुळे माणसांनी जर बसला तर खुल्या मनानं बसावं, नाही तर त्यापेक्षा त्या गाडीवर बसू नये माणसाने, एवढीच इच्छा आहे.
विठ्ठल नानांच्या ड्रायव्हिंगमध्ये काय वेगळेपण आहे?
आता काय प्रेक्षकांना काय, आता काय प्रेक्षकांना वाटते कसं आता ते त्यांना माहीत, कारण का पण आपल्याला प्रेक्षकाची आवड आणि आपल्याला प्रेक्षकाचा भरपूर आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळं आपल्याला ह्या क्षेत्रात यश आलेलं आहे. हो.
ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस बाकीची लोक काय म्हणायची?
बाकी त्यावेळेस लोक मला म्हणायचे, गावातले आमचे काय काय जण म्हणायचे, तू ड्रायव्हर, हे पोरगं ड्रायव्हर होऊ शकत नाही, काय नाही. पण ते छंद एकदा डोक्यात घेतला की पुराच करणार म्हणून झाला पुरा.
आणि जे तुम्हाला आता नाव कमवून दिलंय त्यामुळे आता काय लोकांचे म्हणणं असतात सगळं?
नाही, आपल्याला ह्या महादेवाच्या नंदींच्यामुळं भरपूर नाव मिळालेलं आहे आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्याच आपण गाडी हाकलण्यामुळे आपले त्यांच्या ऑल महाराष्ट्रात कुठे आपली चर्चा, कुठे नाव काढलं तरी नाव निघतं, ह्यातच मोठा आनंद आहे आपल्याला.
या क्षेत्रामध्ये मिळालेला एक अविस्मरणीय अनुभव तुमचा कोणता आहे?
अनुभव यात भरपूर येऊन गेले तसे, अनुभव यात भरपूर येऊन गेले. कसं आहे, माणूस पहिल्यागत राहिला नाही, माणूस पलटी खाते आता, म्हणजे वचनिक माणूस राहिला नाही आता या क्षेत्रात. आणि आता कसं झाले की पहिले डायरेक्ट मालकाशी कॉन्टॅक्ट व्हायचा, आता ती पहिले ती बी देवाशी यात्रेशी कसं ती पहिले बोकाड कसं ती दैत्याला कापायला लागते, तसं पहिले दैत्याची गाडी घेऊन मग पुढे तिथनं पुढं मग मालकापर्यंत पोचते, तर मालकापाशी पोचून काय उपयोग होत नाही, पहिले दैत्य बघायला लागतं. त्याशिवाय आता पहिले तसं नव्हतं, पहिले डायरेक्ट मालकाचे कॉन्टॅक्ट अड्ड्यात बोललं की त्याच्या पुढच्या अड्ड्यातच त्या मालकावर. त्यावेळेस काय मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, नाहीतर डायरेक्ट जाऊन भेटायला लागत होतं. आता नाही तसं काय, आता हे सगळं म्हणजे सगळं मी मालक सोडून तिसऱ्यांच्या जीवाने बैल झालेले.
आता जे नियम येतात की बैलाच्या शेपटीचा चावा वगैरे घेतात, याबद्दल तुमचं मत काय?
नाही, हे नियम चांगला आहेत की आता सगळ्याला नियम चालू केले त्यांनी, हे नियम पाहिजेतच का जगाला. मग मी माझ्या गावची गाडी म्हणून मी चावायची ते बरोबर नाही ना, नियम सगळ्यालाच सारखा मग.
तर मला सांगा, एखाद्या घरी वासरू वगैरे घेतलंय?
आता वासरं माझ्याकडे भरपूर आहेत. आता आमचा अजय शेटच्या दोघात वासरं आमच्या जवळ 7-8 वासरं आहेत, त्यातली 2 विकले ती, आता एक 6-7 आहेत अजून. कसं आपल्याला या क्षेत्रात यश आहे बरं, कसं आहे, आपण जर नाही मैदानात गेलो, नाही बैल नेला तरी पब्लिक म्हणतं नाना काय गेला ना मैदानात काय, त्यासाठी आपण एक बैल कायम पब्लिकच्या ह्याच्यासाठी आपण बैल ठेवणार जनतेसाठी.
असं पण म्हणतात की आता वय कमी होत चाललं की आपलं जे चपळाईपणा असते, ड्रायव्हर वगैरे असला की चपळाईपणा कमी होतो, त्याबद्दल तुमचं मत काय? काय फरक पडेल तुमच्या ह्याच्यामध्ये?
नाही नाही, आपल्याला माझ्या ते ऑटोमॅटिक मी असा असतानाच माणूस शांत आहे. मी ज्यावेळेस माझ्या गाडीवर बसेल मी त्यावेळेसच अंग माझा असा असा तुम्हाला मला पळाय येत नाही. ज्या त्यावेळेस म्हणजे कसं जे ते खूप असते एखाद्याच, ज्या त्यावेळेस मी गाडी वळल्यावर अंगसा अंगसा करणार. हातच्याला काय ते का शेवटी आपल्यानं बैल शेवटी ड्रायव्हरच्या वेजाना बैल बी पळायला पाहिजे. नुसता बैल पळून मी त्यांना ड्रायव्हरीच मोरे जी बोलते ती बरोबर आहे. सगळे सूत्र जुळून यायला लागते एक ठिकाणी, त्यावेळेस जे होते.
जी तुमचं आयुष्य बदलून टाकलंय बैलगाडी क्षेत्रानं, त्याबद्दल काय सांगाल?
या बैलगाडी क्षेत्रानं आपल्याला म्हणजे चांगलं सोन्याचे दिवस आणले. ह्यातच मोठा आहे ना आनंदीच्या आशीर्वादानं आपल्याला हे दिवस आले, त्यामुळे आनंद आहे आपल्याला.
आता मला सांगा, तुमचा आवडता बैल कोणता?
नावेचा वजीर, नावेचा वजीर, बकासूर, सोनापाडाचा सोन्या, चांगले बैल आहेत. पण नावेच्या वजीरनं त्यावेळेस जर यूट्यूब असतं तर नावेच्या वजीरनं लय रेकॉर्ड केला असतं. त्याच्यासारखा येडा नाहीच झाला मला अजून बैल. आता बाहेर जाऊन गाडी आत येऊन मारतो का तर मारायचाच बैल गाड्या सरळ पण मार खायला पाहिजे. पण आता बाहेर जाऊन जर आत आला तर गाडी मारणार कुठली, असा बैल होता.
निर्विवाद वर्चस्व म्हटलं कुठला बैल आठवतो तुम्हाला?
नावेचा वजीर आठवत, कारण तो बैल एका शर्यतीला गेलतो, अशी गाडी माझ्या बाहेर गेलती. शर्यत होती 51 51 हजार, खोंडच होतं त्यावेळेस वजीर. बाहेर अशी गाडी गेली, लांब गाडी गेली आणि मी रानापूरून बाहेर गेली, परत गाडी आत आली, तर ती गाडी मला अशी लांब गेली, तरी त्या नावीच्या वजीरनं तिथं आत येऊन गाडी निकालात मारली होती. आणि मोठी शर्यत सगळ्यात.
निकालाचा बादशाह म्हणून तुम्ही कोणाला ओळखता?
आता निकालाच्या बादशाह भरपूर झाले बैल. आता नावीचा वजीर होता, त्याच्या मागं आता बकासूर आहे, म्हणजे भरपूर बैल झाले, सर्जा आहे. निकालाचा बादशाह बैल आहेत भरपूर आता.
जो बकासूर आहे त्याबद्दल तुमचं मत काय? कारण की सगळं आता आकर्षण बकासूरकडे असतं. जर मैदान भरणार असेल कुठलं तर बकासूरचा नंबर फिक्स असतो, फायनलला तो राहणार म्हणजे राहणार. त्याबद्दल तुमचं मत काय?
जसं ते बैल आहे की नाही, ते देवा अवतारीच बैल आहे. बैल ते देवा अवतारीच आहे. ते ऑटोमॅटिक जरी समजा त्याच्याबरोबर कोणी वादावाद केली तरी ते पुढच्या अड्ड्यात ती ऑटोमॅटिकच गाडी शेजारी सीमेला आणि त्या गटाला येणार. सीमेला शक्यता येते, पण ती बैल देवा अवतार येतो. आणि त्या बैलामुळे आज बाकीचे नंदी आहे ती जर्शी कापायची ही द्यायची, त्याच्यामुळे बरीच थांबली. आवड मग प्रेक्षकाला भरपूर झाली त्या बैलामुळे, भरपूर झाली आवड.
आता आपण जर बघितलं तर एक दोन दिवसापूर्वी जे मैदान झालं त्यामध्ये तो जखमी झालेला दिसला की तो लंगडत होता, तर त्याबद्दल तुम्हाला काय अपडेट आहे?
हो, झाला मामाचा माझा 2-3 वेळा फोन झाला. बैल होईल, कवर होईल. आता ते काल म्हणते शिरवळा या सुट्टी 1-2 दिवस असल्यामुळे माझा नाही, उद्या चालू झाले की ते नेणार आहेत. हो.
पब्लिकचा बादशाह म्हणून तुम्हाला कोणता बैल आठवतो?
पब्लिक भाषा आता कसं झाले, भरपूर आत्ताच्या ह्याच्यात बैल आहेत ना, तर सगळी बैल चांगली पाहिजे.
आणि ते कसं प्रेक्षक आता फॅन्स हे भरपूर एक एक बैला झाले, त्यामुळे भरपूर आता ते चांगले सगळी पण बैल चांगलीच आहेत.
एखाद्यानं जर बैल वासरू घेतलं तर ते प्रॅक्टिस घेताना कोणत्या खांदी चांगलं आहे ते कसं शोधावं आणि जर पब्लिकने आला तो तर त्याबद्दल त्याची काय तयारी असावी आधीच?
पब्लिकनं जर आता कसं आहे, पब्लिकनं आता पाळणारे बैल कमी आहेत आणि जे बैल पब्लिकनं पळतो त्याला आता मार्केट डिमांड भरपूर आहे त्या बैलासनी, कडेच्या बैलासनी डिमांड आहे. आता पब्लिक कडेच्या पब्लिकच्या बैलाच्यावर तर डिमांड नाही आता. आतनं पळून चालत नाही, आता बाहेरनं पळा तिथं लागते.
तर जो तुमचा प्रवास असतो बैलगाडी मैदानावर उतरल्यावर, पहिल्यांदा तुम्ही गाडी चालवता ते ठीक आहे, पण तुमची दुसरी परीक्षा चालू होते की निकाल रेषेच्या पुढे पुढे कसं तुम्ही नियोजन करता, कशी गाडी आटोक्यात आणता?
नाही, बैल कच्च्या संपले काय काय बैल ऑटोमॅटिक उभी राहते, त्यांना माहीत होऊन गेलं असते कच्च्या संपले का आपल्याला पुढे पळायला नाही, त्यामुळे बैल उभी राहत जाते. शानी बैल ती उभी राहत जाते त्यांनी सवय. आणि आता कसं एक आदत एक बैल जरी मैदानात तरी एक आदतला बैल असतो शाना, त्याच्यामुळे हळूहळू ती उभी राहायची सवय लागून जाते त्यांना, त्याच्यामुळे काय लय गुंतागुंती होत नाही आता.
या व्हिडिओच्या शेवटला मला फक्त हे सांगा की या बैलगाडी क्षेत्राचं तुम्हाला भविष्य कसं वाटतंय?
ह्या बैलगाडी क्षेत्राचं भविष्य चांगलं आहे, हे नाव आहे ते हे जे जे नाव मिळेल ते नाव कुठंच मिळत नाही. तुम्ही असं किती कोट्याने जरी पैसे खर्च केले तरी हे नाव असं येत नाही. एवढं कुठं आता ऑल महाराष्ट्रात कुठेही तुम्ही नाव जरी त्या बैलगाडी क्षेत्रात कोणाचंही झाली, बैल पळाले त्याचं ऑटोमॅटिक नाव कुठेही निघते आणि त्या बैलांचं बी नाव निघते.
चालेल, तुम्ही आम्हाला तुमचा मोलाचा वेळ काढून एवढी सगळी माहिती सांगितल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.